नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. मी अशोक वानखडे. सर्वोच्च न्यायालयामध्ये राहुल गांधींनी पदयात्रा करताना चीनने भारताचा जवळजवळ दोन हजार किलोमीटरचं एरिया व्याप्त केला असं बोलले. त्यानंतर युपीमध्ये एका वकिलांनी त्यांनी आर्मीचा अपमान केला अशी केस लावली आणि जसं होतं उत्तर प्रदेशमध्ये लोअर कोर्टाने समन्स जारी केला, तो समन्स रद्द करण्यासाठी हायकोर्ट गेले, हायकोर्टाने पण लोअर कोर्टची साथ दिली, मग सर्वोच्च न्यायालयामध्ये आले. सर्वोच्च न्यायालयाने तो समन्स तर रद्द केलाच, पण राहुल गांधीला सांगितलं की तुम्ही तुम्हाला माहित आहेत का दोन हजार किलोमीटर वर चायना आलं, जर तुमच्याकडे प्रूफ नसतील तर मग तुम्ही का बोलले, तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन आहात, हे देशाच्या विरुद्ध बोलून चालणार नाही, देश देशभक्ती त्यात त्यांना पाठ पडवला. त्यानंतर न्यायपालिकेला घेऊन बरीच समीक्षा चालू झाली. सरकार जर काही सांगतच नसेल, सरकार जर सारखं चुप राहत असेल, कुठली गोष्ट वर सरकार स्पष्टीकरण देत नसेल, तर मग मार्केटमध्ये येणाऱ्या बातम्यांवरच सगळे अवलंबून असतात. उदाहरणार्थ बातम्या हे आहेत की सहा प्लेन पडले, अमेरिकेचा राष्ट्रपती म्हणतो की आम्ही ऐकलं की सहा प्लेन पडले, आमचे सेनाध्यक्ष म्हणतात की आमचं नुकसान झालं, पण ते राहू द्या आता किती झालं काय करायचं. सरकार बोलायलाच तयार नाही, सरकार म्हणतं काहीच नुकसान झालं नाही. आता आमचे सेनाध्यक्ष जे आहेत सी डी एस चौधरी चव्हाण साहेब, ते म्हणतात नुकसान झालं, सरकार म्हणते नुकसानच नाही झालं. मग अशा वेळेला सत्य काय? आणि या देशाचे नागरिक असल्यामुळे सत्य जाणणं आपल्याला अधिकार आहे तो. मग आपण जर उद्या म्हटलं तर म्हणे आर्मीचा अपमान, आर्मीचा अपमान कसा झाला? कोणी सांगितलं की आपण निवडणुका हारलो? कोणी सांगितलं आपण निवडणूक हारलो? पूर्ण देश साजरा करतोय विजयोत्सव, आपल्या देशाच्या आर्मीनं विजय हासिल केला, पण सूचना काय? देशाला अंधारात काय ठेवायचं? आणि ह्या जज साहेबांची जी टिप्पणी आहे ही पहिल्यांदा नव्हे, हे राहुल गांधींना दुसऱ्यांदा त्यांनी पुन्हा समजली. वीर सावरकरच्या वेळेला ते म्हणाले होते की अरे महाराष्ट्रात सावरकरांची पूजा होते, मग तिथे तुम्हाला बोलायची काय गरज होती? राहुल गांधींनी काय बोललं ते सत्य बोललं की खोटं बोललं याच्यावर चर्चा व्हायला हवी.
पण सारखं जर हे होत असेल की राहुल गांधी ना म्हणे सावरकरांची पूजा होते, पूजा तर काही लोक गोडसेंची करतात, नथुराम गोडसेंची, त्यांचा अस्थि कलश अजून त्यांनी अस्थि विसर्जन नाही केल्या, त्यांची जयंती आणि पुण्यतिथी मनवणारी लोक आहेत. अक्षरशः त्यांच्या नावाने महिमा मंडन करून माझा रोल मॉडेल आहे म्हणून पार्लमेंटमध्ये बोलणाऱ्या एक खासदार होत्या भाजपाच्या, मग महात्मा गांधींचे हत्यार म्हणून त्यांना बोलायचं नाही? हे अशा टिप्पण्या काय येतात? काय ज्युडिशरीमध्ये सुद्धा न्यायपालिकेमध्ये एक ट्रान्सपरंट पारदर्शिता असली पाहिजे. न्यायाधीशाच्या चेअरमध्ये बसल्यावर तो माणूस पूर्णपणे निष्पक्ष असतो. पण जर आपण कुठला विचार लहानपणापासून कुठले विचार जर तुमच्या डोक्यात असतील तर मग त्या विचाराचा पगडा तुमच्या न्याय देण्यात येतो का? आणि हा इश्यू मी फक्त दीपांकर दत्तांना घेऊन नाही घेतला, तर महाराष्ट्रात आता तीन सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनी तीन न्यायमूर्तींची म्हणजे वकिलांची न्यायमूर्ती म्हणून एलिव्हेट केलं, त्यांना हायकोर्टामध्ये नियुक्ती केली. आता होतं कसं, जे हायकोर्टचे चीफ जस्टिस असतात, मुख्य न्यायाधीश, ते सिनियर मोस्ट दोन जजना घेऊन नावं सिलेक्ट करतात, ते मुख्यमंत्र्यांना देतात. मुख्यमंत्री ती नावं पुढे राज्यपालांना देतात, राज्यपाल ती नावं पुढे कायदा मंत्रालयात देतं, लॉ मिनिस्ट्रीमध्ये, ते मग कोलिजियममध्ये जातं आणि मग कोलिजियम ते नाव क्लिअर करतं. तर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला या तीन नावाला मंजुरी मिळाली. त्यापैकी एक नाव आहे न्यायमूर्ती आरती साठेंचं. आता आरती साठे यांच्या विद्वत्तेबद्दल काहीही दुमत नाही, त्या क्वालिफाईड बिलकुल झाल्या, कुठेही काही अडचण नाही. जे पॅरामीटर्स पाहिजे ते सगळे त्यांनी फुलफिल केले. परंतु आरती साठे ह्या एकेकाळी भाजपाच्या प्रवक्त्या होत्या आणि ही गोष्ट त्यांनी स्वतःच सोशल मीडियावर पोस्ट केली. ते तुम्ही पहा. ही जी प्रवक्त्यांची लिस्ट आहे भाजपाची, त्यात मुंबई खाली आणि जे पेननी गोल केलेलं आहे ते आरती साठेंचं आहे. ज्या व्यक्ती भाजपाच्या प्रवक्त्या होत्या ती व्यक्ती सर्वोच्च म्हणजे उच्च न्यायालयामध्ये निष्पक्ष न्याय देईल का, की कुठेतरी झोप माप देईल? कारण माणूस शेवटी माणूस हवा आपण. त्यामुळं त्यांच्या या नियुक्तीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चे नेते राहू रोहित पवार यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर निषेध केला आणि ते त्यांनी स्वतः ती दोन हजार तेवीस मधली आरती साठेंची पोस्ट शेअर केली आणि सांगितलं की त्या कशा तिथे प्रवक्त्या म्हणून होत्या. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणे म्हणजेच लोकशाहीवर केलेला सर्वात मोठा आघात आहे. याच भारतीय न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावर दूरगामी परिणाम होतील. केवळ न्यायाधीशाची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, हा प्रश्न त्यांनी विचारला. सत्तेवर कुणाचा अंकुश निर्माण होऊ, सत्तेचं केंद्रीयकरण होऊ नये, तसेच चेक अँड बॅलन्सेस राहावे यासाठी संविधानात सेपरेशन ऑफ पॉवर हे तत्व अवलंबन अवलंबलेलं आहे. राजकीय व्यक्ती किंवा कुठल्याही राजकीय दलाची प्रवक प्रवक्ती प्रवक्ता न्यायाधीश पदावर नियुक्ती होणे म्हणजेच सेपरेशन ऑफ पॉवर या तत्वाला आणि पर्यायाने संविधानाला हरताळ फासण्याचा प्रयत्न नाही का, हे प्रश्न त्यांनी विचारले. आणि मग हे आपल्याला दिसून येतं एका विशिष्ट, कारण भारतीय जनता पार्टीची प्रवक्ता म्हणजे भारतीय जनता पार्टी, संघ, हिंदुत्व याच्यावर याच्यात पूर्णपणे विश्वास असलेला माणूसच तिथं प्रवक्ता होतो. आणि लहानपणापासून जर ते तुम्ही बाळकूट घेतलं तर मग त्या चेअरवर बसल्यावर तुम्ही पक्षपातपणा कसा नाही करणार. अशीच एक कलकत्ता उच्च न्यायालयामध्ये अभिजित गंगोपाध्याय म्हणून एक जज होते. तीन वर्ष ते लगातार निर्णय देत गेले आणि त्यांचा प्रत्येकच निर्णय तृणमूल काँग्रेसच्या विरोधात असायचा. सरकारला ते प्रत्येकच निर्णयात ठोकायचे, सरकारला सुप्रीम कोर्टमध्ये पळावं लागायचं. आणि तीन वर्षाची सर्व्हिस झाल्यावर एकाएकी त्यांनी राजीनामा दिला. राजीनामा देऊन लगेच ते भाजपाच्या तिकीटवर लोकसभा लढले आणि जिंकूनही आले.
मग जर तुमचा पिंडच भाजपाचा होता, भाजपाच्या विचारसरणीचा होता, मग भाजपाच्या विरोधी पक्षाला तुम्ही रोजच ठोकणार आणि ते त्याच्यात दिसून आलं. यावर भूषण गवई म्हणाले, जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा म्हणाले की राजीनामा देऊन लगेच राजकीय दलात जाणं हे न्यायपालिकाच्या जी न्यायपालिकाच्या कुठे ना कुठे अवहेलना होते, विश्वसनीयतावर विश्वसनीयतावर हा प्रश्नचिन्ह लागतो. कारण मग तुम्ही प्रामाणिक होता का न्यायदानात, की तुमच्या न्यायदानात कुठे ना कुठे तुमची विचारसरणी झळकत होती, त्यामुळे लोकांचा विश्वास उडतो. त्यामुळे माझ्या लेखी तरी हे करणं ठीक नाही असं ते म्हणाले. ही पहिली गोष्ट नाही. याच्या अगोदर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सुब्बाराव म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते, त्यांनी राजीनामा देऊन लगेच राष्ट्रपती पदासाठी झाकीर हुसेनच्या विरुद्ध निवडणूक लढली होती. त्यामुळे तुम्ही सीजेआय पोस्टवर असताना काँग्रेस विरोधी विचारसरणीचे होते का, हा प्रश्न उठतो. एक बहरुल इस्लाम एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये यांनी पण सर्वोच्च न्यायालयामधनं राजीनामा देऊन आसाममधनं लोकसभा निवडली लढली होती. तेव्हा त्यांना फक्त सहा आठवडे होते रिटायरमेंटसाठी. ते ते समजू शकतो की रिटायरमेंट नंतर मुख्य न्यायाधीश रिटायरमेंट नंतर राज्य राज्यसभेत जातात, मग आपण यांना काय म्हणायचं? आरती साठेंच्या बाबतीत अजून एक आहे की त्या बऱ्याचशा कंपनीवर डायरेक्टर होत्या, काही कंपन्यांचे त्यांनी डायरेक्टरशिप सोडली, परंतु आज वेबसाईटवर तीन कंपन्या अशा आहेत ज्यांच्या ते डायरेक्टर म्हणून अजूनही दिसत आहेत. बहुतेक त्यांनी तिथे राजीनामा दिला असेल, अजून तो कॉम्प्युटरवर म्हणजे अजून तो वेबसाईटवर चढला नसावा. परंतु ही पण गोष्ट जर आज मी चेक केली तर हे मला सगळं दिसायला लागतं. त्यामुळं येणाऱ्या काळात न्यायपालिका कसा न्याय देईल, किंवा जर पार्टीचे प्रवक्ताच न्यायाधीश व्हायला लागले तर त्यांच्याकडनं मग निष्पक्षपणा, प्रामाणिकपणा कसा अपेक्षित ठेवायचा, हा प्रश्न मी तुम्ही तुमच्यासमोर सोडून जातो. हे जे होतंय ते भयंकर होतंय कुठे ना कुठे याच्यावर, कारण हे फक्त याच्यात भागीदार एक राजकीय दल नाही, सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमने जर हे नाव क्लिअर केलं, हे माहीत असताना त्यानंतर मग दहा वेळा जरी तुम्ही त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या निर्णयावर शेरे मारले किंवा त्यांना बोलून पब्लिकली तुम्ही असं कसं बोलला. आता तो यादव म्हणून एक judge होते, विश्व हिंदू परिषदच्या कार्यक्रमाला गेले आणि तिथे ते म्हणाले बहुसंख्यक समाजाचाच कायदा असायला पाहिजे, बहुसंख्यक समाज जे म्हणेल तोच कायदा व्हावा, त्याच अनुरूपाने देश चालायला पाहिजे. आता तुम्ही स्वतःच न्यायपालिका संविधानाच्या हिशोबाने चालवणारी आहे आणि तुम्ही म्हणता बहुसंख्यकाच्या हिशोबाने जर कायदा चालू असला तर मग जिसके हाथ में डंडा उसकी भैंस. आपण कुठल्या युगात घेऊन चाललो? ह्या टिप्पण्या आल्यानंतर मग त्या यादवला तुम्ही राजीनामा द्यायला सांगितलं, तो देत नाही म्हणतो. मग तुम्ही त्याच्या विरुद्ध एक महाभियोग येऊन पडलाय, पण ते महाभियोग चालवतो का काय म्हणून उपराष्ट्रपतींना पण जावं लागलं वर्माच्या केसमध्ये. नंतर त्यांनी त्यांच्याकडे ते कपिल सिब्बलने दिलेला दुसरा अप्लिकेशन होता वर्मा यादवचा. तर मग ह्याच गोष्टी होत राहणार का आणि निर्णय मग पूर्णपणे पक्षपाती होत राहतील का? जर एका पक्षाची, राष्ट्रीय पक्षाची प्रवक्ता न्यायाधीश होते तर त्याचं पाप मग कलिजियमच्या सुद्धा डोक्यावर आहे, एवढं नक्की. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.